नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आरोप सिद्ध झाल्यास मी राजकारणातून बाहेर होईल. आरोप चुकीचे असतील तर त्यांनी राजकारणातून बाहेर पडावं, अशी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आव्हान. माझ्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप केले आहे त्यावर माजी महसूल मंत्र्यांना माझे आव्हान आहे. तुम्ही एकदा साईबाबांच्या मंदिरात या, मी पण येतो, तिथे थांबतो. साईबाबांच्या शपथीवर सांगा की यात भ्रष्टाचार झाला आहे. त्यांचे आरोप खरे निघाले तर मी राजकारणातून बाजूला जाईल आणि नाही निघाले तर त्यांनी राजकारणातून बाजूला व्हावं, असं आव्हान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना दिलंय.
नाही, माझं म्हणणं खरं म्हणजे मला त्यांना माजी महसूल मंत्र्यांना माझं आव्हान आहे, एकदा तुम्ही साईबाबाकडे या, मंदिरामध्ये थांबतो मी, आणि बाबाच्या समाज शक्तीने सांगा की भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून. नाहीतर मग जर एक उदाहरण जरी भ्रष्टाचार झाला पुढं, एक तर मी राजकारणातून बाजूला होईल आणि तुम्ही सिद्ध करू शकला नाही तर तुम्ही तरी आता राजकारणातून बाजूला व्हा, हे माझं जाहीर आव्हान आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.